एका निवडणुकीत दोन उमेदवार होते. एका उमेदवाराला शेहेचाळीस टक्के मते मिळाली, परंतु तो पंधरा हजार दोनशे आठ मतांनी निवडणूक हरला. तर एकूण मतदारांची संख्या किती होती? एकूण मतदारांची संख्या काढायची, ती एकूण मतदारांची संख्या आपण एक्स मानूया. जो जिंकलेला आहे त्याला शंभर मधून जर शेहेचाळीस वजा केले तर तेवढे त्याचे आहेत, जो जिंकला आहे त्याचे. शंभर मधून जर शेहेचाळीस वजा केले तर हे राहतील चोपन्न, आणि जो हरला आहे त्याला जे आहे दिलेले आपल्याकडे आहेत शेहेचाळीस. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जो जिंकला आणि जो हरला यांच्यामध्ये मतांचा फरक जो आहे तो फरक एवढा आहे. म्हणजेच एक्स जो आहे एकूण मतांची मतदारांची संख्या, त्या मतदारांच्या चोपन्न टक्क्यामधून शेहेचाळीस टक्के गेल्यावर जेवढे शिल्लक राहतात तेवढ्यांनी तो तेवढ्या मतांनी तो निवडणूक हा जिंकला आहे. म्हणजेच एवढ्या मतांनी तो निवडणूक हरलेला आहे. म्हणजे पंधरा हजार दोनशे आठ हा त्यांचा फरक आहे. म्हणून आपण चोपन्न टक्के ज्याला मिळाले जिंकला त्याला एवढे मिळाले आणि शेहेचाळीस टक्के जे आहे त्याला हरला आहे त्याला मिळाले होते. म्हणजे यांच्या मतातला जो फरक आहे तो फरक पंधरा हजार दोनशे आठचा आहे. म्हणजे एकूण मतांच्या चोपन्न मधून शेहेचाळीस गेले तर यामध्ये राहतील आठ. म्हणजे आठ लिहून हे टक्के म्हणजे छेदाला शंभर लिहायचे आणि बरोबर पंधरा हजार दोनशे आठ दाखवायचे. आणि मग एक्स या ठिकाणी राहील पंधरा हजार दोनशे आठ याला गुणिले शंभर होईल आणि आठने भाग द्यावा लागेल. मग आठने भाग देत असताना आपण पंधरा हजार दोनशे आठ ला या ठिकाणी भाग देऊ, जागेवरही भाग देऊ शकता. समजण्यासाठी आपण बाजूला भाग देऊया. आठ एक आठ, उरले सात, वरून घेतला दोन, आठ नऊ बहात्तर, शून्य. त्यानंतर हा जो आहे वरचा शून्य घेतला, इथे शून्य ठेवला, वरून घेतला आठ, आठ एक आठ. म्हणजे या ठिकाणी आठने जर भाग दिला तर एक हजार नऊशे एक हा भाग आलेला आहे, त्याला गुणिले करायचे शंभर. आणि मग आपल्याला एकोणीस झिरो एक लिहून त्याच्यावर दोन शून्य जर दिले तर ती मतदारांची संख्या होईल एक लाख नव्वद हजार शंभर, जो की आपल्याला पहिलाच पर्याय दिसत आहे.